शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक. माण आणि खटावमधील सर्व जनतेला माझं आव्हान आहे, आपल्या मुलाच्या न्याय हक्कासाठी मोठ्या संख्येने हजर राहायचं आहे. आपला हा लढा शेवटच्या टप्प्यात आला आहे, तरी सर्वांनी एकजूट दाखवायचे. बघा, ही वेळ परत कधीच येणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी आपला एकनिष्ठ न मॅनेज होणारं नेतृत्व आपल्या मराठा समाजाला पहिल्यांदा भेटले, त्या नेतृत्वाला साथ देण्यासाठी, बळ देण्यासाठी मोठ्या संख्येनं माण खटावच्या जनतेला आवाहन करतो की मोठ्या संख्येनं आपल्याला सातारा राजधानी इथे यायचं आहे. आजचा दिवस हा आपल्याला ऐतिहासिक दिवस आहे, त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने यायचं आहे. कारण जर तुम्ही आला नाही तर लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या मुलाच्या भविष्याचा गळा तुम्ही स्वतःच स्वतःच दाबताय. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, सर्वांनी आपल्या मुलाच्या न्याय हक्कासाठी आणि मुलांच्या भविष्यासाठी मोठ्या संख्येने हजर राहायचं आहे. पूर्ण सातारा जिल्ह्यातील बांधवांना आणि नागरिकांना आव्हान आहे की आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं सातारा राजधानी इथे यायचं आहे, कारण हा आपला शेवटचा टप्पा आहे, शेवटची लढाई आहे. आपल्याला सरकार आणि विरोधक दोघांच्या छातीवरती बसून आरक्षण घ्यायचं आहे. त्याच्यामुळं विराट रूपामध्ये मराठा समाज हा सातारा राजधानी इथे दिसला पाहिजे. आपल्या मुलांच्या भविष्याचा हा शेवटचा टप्पा आहे. मोठ्या ताकदीने या आणि या सरकारला दाखवून देऊ आपण की मराठ्यांना आरक्षणाची किती गरज आहे. आणि सरकारने एवढा विराट समाज बघितल्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर किंवा येणाऱ्या आचारसंहितेच्या अगोदर आपल्या समाजाच्या मुलांच्या न्याय हक्काचा आरक्षणाचा मार्ग हा मोकळाच केला पाहिजे. जय शिवराय.
जय शिव.